आता राजकीय वर्तुळातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. 2 दिवसांपूर्वी Uddhav Thackeray भेटायला आलेले होते. स्वबळावर लढण्याचं त्यांचं मत असल्याचं Sharad Pawar यांनी म्हटलंय. पालिका निवडणुका स्वबळावर लढण्याचं ठाकरेंचं मत असं पवारांनी स्पष्ट केलंय. तर ठाकरेंचे नेते बाळासाहेबांचे विचार सोडणार नाहीत आणि पक्षही सोडणार नाहीत असंही यावेळी पवारांनी म्हटलं.
काल याच सभेमध्ये अप्रत्यक्षपणे Uddhav Thackeray यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. जर पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपण स्वबळावर लढण्यावर विचार करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
याच्या आधी तसं मत पाहिजे होतं. 2 दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली नाही असं मला वाटत नाही.